तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ माझे जे बांधकाम कामगार असतील त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो, कारण की हा तुमचा हा जो व्हिडिओ हा तुमच्यासाठी खास मी बनवला होता. कारण बऱ्याचशा मित्रांची कमेंट आली होती म्हणे, किरण भाऊ आम्ही ज्यावेळेस बांधकाम कामगाराची फाईल भरतो ना म्हणे, तर ती आपल्याला एजंट थ्रूच भरला लागते म्हणे. म्हणजे आमच्या भागात नाही, ही ऑल महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती आहे की आपल्याला एजंटकडे पैसे देऊन आणि आपली फाईल मंजूर करून घ्यावं लागते. तर आज म्हणजे माझं जो मी नोंदणी करली होती बांधकाम कामगाराची, ते आज मला एक वर्ष पूर्ण झालं होतं आणि त्याच्यासाठी मला आता रेन्यू करायचं होतं. आज मला माझं जे बांधकाम कामगाराचं जी नोंदणी झाली ती रेन्यू करायची होती, म्हणजे नूतनीकरण करायची होती. तर मी आज म्हणलं पाहू घरच्या घरी करून आपण, तर मी घरच्या घरी केली आज मी रेन्यू. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, इतकी सोपी आणि इतकी जबरदस्त पद्धत आहे ना, तुम्हाला सांगतो एक की दोन मिनिटाचं काम सुद्धा नाही, इतकं की तुमचं रेन्यू ताबडतोब होऊन जाते. तर जी आपली आता सुरळीत पद्धत चालू आहे ही एकदम घाण पद्धत का जे बांधकाम कामगार असतील त्यांची ज्या फायली मंजूर करून घ्यायच्या जे एजंट मार्फत, एजंट आपल्याकडून कमीत कमी दोन अडीच दोन अडीच एक दीड असे म्हणजे पैसे लुटीत राहत्या. पण तुम्ही जर वास्तविक जर पाहिलं तुम्ही स्वतः बी भरू शकता. मग मी आता लॅपटॉपवर भरला, तुम्ही मोबाईल फोनवर भरू शकता आणि मी युट्यूबवर पाहूनच भरला, असं काही नाही की मला कोणी सांगितलं काही काही घ्यायचं नाही. तर तुम्ही तुमचा फॉर्म बी जर नवीन भरायचा असला तर घरच्या घरीच भरू शकता आणि लॅपटॉपवर भरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असतं माहिती आहे का, आता बऱ्याचशा मित्रांची मला कमेंट आली म्हणे, किरण भाऊ ज्यावेळेस आपण फाईल भरतो ना म्हणे, जे आपल्याला नव्वद दिवसाचं जे प्रमाणपत्र लागतं म्हणे, जे कामगार आपण केलं म्हणून, तर ते नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो गावातला ग्रामसेवक असेल त्याच्याकडून भेटत राहतं. तसं जी आर पण आहे, मी तुम्हाला वाटलं तर जी आर माझ्या व्हिडिओच्या बायामध्ये टाकून देतो. तर ते ग्रामसेवक आपल्याला आहे ना म्हणे आपल्याला नव्वद दिवसाचं का जे प्रमाणपत्र असेल ते देत नाही म्हणे. तर माझी पण पूर्ण जेवढे ग्रामसेवक असतील त्यांना पण विनंती, तुम्ही गोरगरिबांचे म्हणजे जे काम असेल ते करीत चला. कारण कसं होतं माहिती का, आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो या गोष्टीमध्ये. तर माझा मित्र आहे एक कोपरगावचा, तर त्यानं माझ्यासारखीच फाईल केली होती. तर त्याची फाईल आमच्या गावातला शेजारचा एक ग्रामसेवक आहे, तर त्यानं त्याला प्रमाणपत्र दिलं कुठं कोपरगावला, आणि तो इथं भांडे घ्यायला आला होता, इथं आमच्या शेजारीच गोडाऊन आहे चिंचळगावला. तर त्याला विचारलं, अरे भाऊ तुझी फाईल मंजूर कधी झाली? तो आणि मी एजंटला पैसे दिले आणि त्याने मंजूर केली. आणि मी पाहिलं त्याचं प्रमाण नव्वद दिवसात प्रमाणपत्र कोण दिलं, तर इथलं आपल्या गावा शेजारचाच जो ग्रामसेवक होता त्याने दिलं. म्हणजे ग्रामसेवक जे एजंट मार्फत राहते त्यांना काय शे हजार दोन हजार रुपये भेटतात, त्यांना सह्या शिक्के देत्या. पण गावातले जे कामगार असतील, जे स्थानिकचे जे कामगार असतील गोरगरीब, त्यांना कधीच देत नाही ते. कारण का बरं का म्हणजे हजार पाचशे रुपयासाठी तुम्ही जर गोरगरिबांना देत नसेल, ही बाब चुकीची खरं लक्षात जर आपण पाहिलं तर ही कुठेतरी थांबली पाहिजे. आणि जेव्हा आपला गोरगरीब जो समाज आहे, जो बांधकाम कामगार आहे, तर त्याला तुम्ही म्हणजे त्याच्या कष्टाचा पैसा आहे, त्याचा घामाचा पैसा, रक्ताचा पैसा आहे, तर नाही काही तर समजा तुमच्या बाबा तुम्हाला पैसे लागायचे शे दोनशे रुपये घ्या, पण त्यांना एवढे हिंडू नका. त्यांचे कमीत कमी दोन अडीच हजार रुपये जाते एक रेन्यू करायला किंवा नवीन फाईल तयार करायसाठी. तर मित्रांनो तुमच्या गावात जर ग्रामसेवक जर देत नसेल तुम्ही त्याचा व्हिडिओ घ्या, तुम्ही मला टॅग करा आणि तो व्हिडिओ टाकून द्या. नसेल तर आपण व्हिडिओला पण भेटू, व्हिडिओकडे नाही काम झालं तर आपण सीओला भेटू, सीओला जर नाही झालं तर आपण कलेक्टर लोक जाऊ. कारण की जी आरमध्ये स्पष्ट दिलेलं आहे तर तुमच्या गावातला ग्रामसेवक कोण तुम्ही नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र घेऊ शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर मी सांगतो तुम्हाला खात्री करून तुम्हाला एक रुपया सुद्धा खर्च नाही. मी आता माझी नोंदणी केली तर मला एक रुपया सुद्धा लागला नाही, एक रुपया सुद्धा नाही लागला. म्हणजे जिथं आपल्याला दोन दोन अडीच अडीच हजार हजार रुपये देऊन आपल्याला रेन्यू करावं लागतं, आपल्याला नूतनीकरण करावं लागतं, रजिस्ट्रेशन करावं लागतं, तसं काहीच राहत नाही. फक्त जे आपल्याला एजंट आहे ते एजंट आपल्याला पैसे द्या, का आम्हाला याला द्यावं लागत ते द्यावं लागत असेल, पण एवढे पैसे द्यायची गरज नाही. गोरगरीब आपला जो कामगार मंडळ आहे तो खरंच गरीब माणसं आहे, सगळे रक्तात पैसे, एवढं कोणाला तुम्ही दुखू नका काय नका. आणि शक्यतो लयच झालं शे दोनशे रुपये घ्या, पण त्यांच्यात तुम्ही फायदा असेल नूतनीकरण करून द्या. आता तुम्ही पहा, मी आता केल्यानंतर म्हणजे कुठलाच खर्च लागला नाही. आणि शक्यतो घरच्या घरीच करा मोबाईलवर, काय कोण एजंट कोणाकडे जाऊ बी नका, काहीच नका करू. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.